नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपणा सर्वांचं भविष्यवाणी कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण रवीचे मिथुन राशीतील गोचर भ्रमण व त्याची जागतिक, राजकीय, सामाजिक फळे, त्याचबरोबर मेष ते मीन या बारा राशीच्या लोकांना काय फळे मिळतील आणि रवीच्या गोचरवरून आपण हे मासिक भविष्य हा महिना सर्वच राशींना कसा जाईल हे मी तुम्हाला सांगणार आहे, सर्व ग्रहांच्या गोचरचा विचार करून. तत्पूर्वी मी तुम्हाला रवी ग्रहाविषयी थोडी माहिती देतो, म्हणजे तुम्हाला विषय खूप चांगल्या प्रकारे समजेल. <clears throat> रवी हा सर्व ग्रहांना प्रकाशित करणारा, जीवनशक्ती व रोगप्रतिकारशक्ती प्रदान करणारा ग्रह असून तो कालपुरुषाचा आत्मा किंवा जीव आहे. रवी हा क्षत्रिय वर्णाचा, अग्नितत्वाचा, पित्त प्रकृतीचा असा सात्विक असा पुरुष ग्रह आहे. रविवरून आपण व्यक्तीचं आत्मिक बळ, रोगप्रतिकारशक्ती, जीवनविषयक धडाडी दृष्टिकोन, धडाडी, संकटाला आणि आजाराला तोंड देण्यासाठी लागणारी शक्ती, वडिलांचं सौख्य, त्याचबरोबर व्यक्तीचं आरोग्य आणि आयुष्य या सगळ्याचा विचार आपण रवीवरून करतो. तसेच रवी हा सर्व ग्रहांचा राजा असल्यामुळे रवीच्या अंमलाखाली सरकार, शासन, राजकारणी लोक, उच्च अधिकारी लोक, उच्च पदस्थ लोक, सरकारी नोकरदार, न्यायसंस्था, त्याचबरोबर व्यक्तीला मिळणारा अधिकार, मान सन्मान, उच्च पद, प्रतिष्ठा आणि मोठा पैसा या सगळ्या आपण रविवर्ण ह्या सगळ्या गोष्टी आपण रविवर्ण पाहतो. रवीला गोचरीतून एका राशीतून दुसऱ्या राशीत जाण्यासाठी सर्वसाधारण एक महिना लागतो, म्हणजे एक महिन्यानंतर रवी हा राशांतर करतो. रवीच्या गोचरचा विचार केला तर रवी जेव्हा आपल्या जन्मराशीला तिसरा, सहावा, दहावा आणि अकरावा येतो तेव्हा तो अतिशय शुभफलदायी ठरतो. या उलट राशीला जेव्हा तो चौथा, आठवा आणि बारावा येतो तेव्हा तो अशुभ फलदायी किंवा प्रतिकूल फळ देणारा जातो, लक्षात घ्या. इतर स्थानामध्ये रवी मध्यम फळ देतो. असा हा रवी गोचरीने पंधरा जून रोजी वृषभ या राशीतून मिथुन या वायुतत्वाच्या राशीमध्ये प्रवेश करणार असून तेथे तो सोळा जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत राहणार आहे. आपण जर इतर ग्रहगोचराचा विचार केला तर लक्षात येईल की आता मिथुन राशीमध्ये गुरु गेलेला आहे. मिथुन राशीमध्ये गुरु असणार आहे, त्याचवेळी रवी पण असणार आहे, म्हणजे पुढील एक महिना रवी आणि गुरु या दोन ग्रहांची युती असणार आहे. बावीस जूनपर्यंत बुधही मिथुन राशीत आहे. थोडक्यात बावीस जूनपर्यंत रवी, बुध आणि गुरु ह्या तीन ग्रहांची युती मिथुन राशीमध्ये असणार आहे. मीन राशीतील शनीवर, आता मीन राशीमध्ये शनी आहे, या मीन राशीतील शनीशी या रवीचा मात्र केंद्रयोग होणार आहे. केंद्रयोग या अशुभ योगाची निर्मिती होणार आहे. त्याचबरोबर मंगळ केतू या दोन पापग्रहांची युती व मंगळ राहू या दोन पापग्रहांची प्रतियुती अशा अशुभ योगाची निर्मिती होणार आहे. त्याचबरोबर या रवीचा हर्षलशी केंद्रयोग होणार आहे. थोडक्यात रवी हर्षल केंद्रयोग, रवी शनी केंद्रयोग, मंगळ केतू युती, मंगळ राहू प्रतियुती या ग्रहांच्या अशुभ पापग्रहांच्या अशुभ योगामुळे सोळा जुलै व अठ्ठावीस जुलैपर्यंतचा काळ हा थोडासा सर्वच बाबतीमध्ये स्फोटक विध्वंसक घटनांसाठी पोषक ठरेल असं दिसतं. मी मागील व्हिडिओमध्ये मी हे सांगितलं होतं, हे लक्षात घ्या. रवीच्या बेसिक माहितीनंतर आता या रवीच्या आपण मिथुन राशीतील या रवीची पंधरा जून ते सोळा जुलैपर्यंत कोणती जागतिक, सामाजिक, राजकीय तशी सर्वसामान्य फळे काय मिळते हे मी तुम्हाला सांगणार आहे. याचा विचार करूया. पहिलं भाकीत लक्षात घ्या की रवी शनी केंद्र योग, मंगळ हर्षल केंद्र योग, मंगळ केतू युती, मंगळ राहू प्रतियुती या अशुभ योगामुळे अठ्ठावीस जुलैपर्यंतचा काळ हा काही देशांमध्ये युद्धजन्य स्थितीसाठी पोषक ठरेल किंवा या काळात युद्धाचा भडका उडण्याची शक्यता राहील, युद्ध चिघळण्याची शक्यता राहील. मग ते युक्रेन रशिया असेल किंवा चीन आणि तैवानचं असेल. या काळात स्फोटक घटना, हिंसक घटना या काळात घडतील, त्यामध्ये मोठी जनधनहानी होण्याची शक्यता राहील, लक्षात घ्या. त्यानंतर रवी हा साथीच्या आजाराचा किंवा साथीच्या रोगांचा किंवा संसर्गजन्य आजाराचा कारक ग्रह असल्यामुळे तसेच मिथुन रास ही फुफ्फुसाशी किंवा फुफ्फुसाशी संबंधित असल्याने पंधरा जून ते सोळा जुलै या काळात कोरोनासारख्या किंवा एखाद्या फ्लूसारख्या साथीचा फैलाव किंवा प्रसार जोऱ्या जोरात होण्याची शक्यता या काळात राहील. काही राज्यामध्ये किंवा काही जिल्ह्यामध्ये कोरोनाचे रुग्ण मागील एक महिन्यापेक्षा या महिन्यामध्ये झपाट्याने वाढलेले व त्यामध्ये मोठी जनहानधनी जनहानधानी हानी झालेली पाहायला मिळेल. थोडक्यात काय तर कोरोना हा फुफ्फुसाशी संबंधित आजार आहे आणि तो साथीचा आजार असल्यामुळे तो ह्या मिथुन राशीतील रवीमध्ये म्हणजे पंधरा जून ते पंधरा जुलैमध्ये ह्या कोरोनाचे रुग्ण वाढण्याची शक्यता हे लक्षात घ्या. मिथुन येथील गुरुमुळे ही शक्यता जास्त वाढेल का तर मिथुन रास पण खूप थोडीशी पोषक ठरणार आहे. त्यामुळे सर्वांनीच आपल्या बाराही राशीच्या लोकांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. या काळामध्ये मास्क वापरणे बंधनकारक या काळात होऊ शकतं. कोरोनाची रुग्णसंख्या वाढण्याची शक्यता पंधरा ऑगस्टपर्यंत राहणार आहे. त्यानंतर मात्र ही साथ आटोक्यात येईल हे लक्षात घ्या. तिसरं भाकीत की अग्नी राशीमध्ये मंगळ, केतू, शुक्र असे ग्रह येत असल्याने तसेच जलराशीमध्ये शनी असल्याने सहा जून किंवा पंधरा जून नंतर पावसाचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता राहील. मेमध्ये जो पाऊस पडला तो आता कमी होणार आहे, लक्षात घ्या. याच काळात उष्णतेमध्ये वाढ झालेली पाहायला मिळेल. थोडक्यात पंधरा जुलैपर्यंत दरवर्षीप्रमाणे मोठी पर्जन्यवृष्टी होईल असं दिसत नाही. पाऊस हा कमी पडेल किंवा पाय पाऊस हा दरडी मारण्याची शक्यता राहील, लक्षात घ्या. चौथी गोष्ट, मीन राशीतील शनीमुळे तसेच पापग्रहांच्या अशुभ योगामुळे अठ्ठावीस जुलैपर्यंत काही ठिकाणी भूकंप, सुनामी इत्यादी नैसर्गिक घटना घडण्याची शक्यता राहील. नैसर्गिक संकटामुळे सरकार व सत्ताधारी पक्षाला डोकेदुखी या काळात वाढणार आहे. या काळात विरोधक आक्रमक होतील. काही ठिकाणी सरकारविरोधी आंदोलनं किंवा हिंसक मोर्चे निघण्याची शक्यता राहील. त्यामुळे सरकारची डोकेदुखी या काळात वाढण्याची शक्यता राहील. पाचवी गोष्ट म्हणजे काय तर रवी बुध गुरु ही युती मिथुन राशीत येत असल्याने पंधरा जून नंतर शेअर मार्केटमध्ये तेजी होण्याची शक्यता राहील. काहींना <clears throat> या काळात ट्रेडिंगमधून मोठे आर्थिक लाभ होतील.
पापग्रहांच्या अशुभ योगामुळे काही ठिकाणी मोठे अपघात होणे व त्यामध्ये मोठी जनधनहानी होणे संभवतं. या काळामध्ये वाहन अपघाताचं प्रमाण वाढण्याची शक्यता राहील. यासाठी सर्वांनीच प्रवास करताना काळजी घ्यावी. आता ह्या राजकीय, सामाजिक किंवा सर्वसामान्य भाक्यतेनंतर आपण आता पहिल्या व्हिडिओमध्ये आपण या मिथुन राशीतील गोचर रवीची मेष ते कन्या या सहा राशीच्या लोकांना काय फळे मिळतील मी तुम्हाला सांगणार आहे. थोडक्यात या राशीच्या लोकांचं मासिक भविष्य मी तुम्हाला सांगणार आहे. सुरुवात करूया आपण मेष राशीपासून. मेष राशीला पंधरा जून ते सोळा जुलै पंचवीसपर्यंत रवी हा तिसरा येत असल्याने हा काळ या लोकांना काहीसा अनुकूल आणि शुभफलदायी जाणार आहे. कारण राशीच्या तृतीय स्थानातून होणारं रवीचं गोचर हे चांगलं असतं. त्यामुळे या रवीमुळं व्यक्तीच्या पराक्रमामध्ये, धाडसामध्ये आणि कर्तृत्वामध्ये आता वाढ होणार आहे. बावीस जूनपर्यंत काहींना सतत चिडचिड, मानसिक अस्वस्थता, बेचैनी, चिंता इत्यादी राहील. मात्र बावीस जून नंतरचा कालावधी या लोकांना मानसिक सुख, समाधान आणि आनंद देणारा जाईल. या रवीमुळे मागील काही महिन्यापासून होत असलेला त्रास या लोकांचा थोडासा कमी होणार आहे. या तृतीयातील रवीमुळे या लोकांची आता रखडलेली सर्व कामे मार्गी लागतील. हाती घेतलेल्या प्रत्येक कामामध्ये या लोकांना यश येईल. सरकारी कामामध्ये पण आता यश येण्याची शक्यता राहील. काहींचे लांबचे प्रवास, परदेशगमन किंवा ट्रिप होणं संभवतं. या लोकांचे प्रवास लाभदायक होतील. विशेषतः पंचमेश रवी तृतीयात येत असल्याने या काळात संततीच्या सुवार्ता मिळतील. या लोकांना या काळात अनेक लाभ, सुखशांती, इच्छित गोष्टीची प्राप्ती होणं, नवीन नोकरी मिळणं किंवा नोकरीमध्ये प्रमोशन होणं, प्रवास सुखकर होणं, प्रतिष्ठेमध्ये वाढ होणं इत्यादी गोष्टी हा रवी तुम्हाला करेल. नोकरी व्यवसायातून काहींना चांगले आर्थिक लाभ होतील. यांचं आरोग्य उत्तम राहील. थोडक्यात हा रवी भाग्योदय करणारा, कर्तृत्वात वाढ करणारा राहील. लग्नेश मंगळाचंही गोचर पंचम स्थानातून होत असल्याने या लोकांना आता मानसिक सुखसमाधान मिळेल. मात्र संततीचे आजारपण किंवा संततीला अपघात होणं व त्यातून मनस्ताप होणं इत्यादी संभवतं. संततीची काळजी घेणं गरजेचं राहील. जरी मेष राशीच्या लोकांना शनीची साडेसाती असली, गुरुचं गोचर खराब असलं तरी हे रवीचं गोचर एक महिना या लोकांना नक्कीच चांगली फळं देणार आहे. ही एक आनंदाची गोष्ट लक्षात घ्या. विशेषतः कुठले दिवस या लोकांना खराब जातील तर एकोणीस, वीस, सत्तावीस, अठ्ठावीस जून व सात आठ जुलै हे दिवस या लोकांना मानसिक अस्वस्थता, चिंता देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं, कोणताही अविचारी निर्णय घेऊ नये आणि आरोग्याची काळजी घ्यावी. त्यानंतर दुसरी रास म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीच्या धनस्थानातून म्हणजे द्वितीय स्थानातून होणारं रवीचं गोचर भ्रमण पंधरा जून ते सोळा जुलै पंचवीसपर्यंत या राशीच्या लोकांना थोडेसे अनुकूल व आर्थिक लाभ करून देणार जाईल. वृषभ राशीला आता सर्वच ग्रहांची गोचर उत्तम आहे. मात्र चतुर्थातील पापग्रह काहींना कौटुंबिक व मानसिक बाबतीत त्रासदायक जातील. <clears throat> या काळात आईला त्रास होण्याची शक्यता राहील किंवा आईचं आरोग्य बिघडण्याची शक्यता राहील. काहींच्या घरामध्ये वाद, कलह राहतील, तसेच स्थावर इस्टेटीबाबत कटकटी राहतील.
धनस्थानामध्ये असणारी शुभग्रहांची बैठक मात्र या लोकांना बावीस जूनपर्यंत उत्तम धनलाभ करून देणारी तसेच कौटुंबिक सौख्य देणारी जाईल. त्यानंतर मात्र या लोकांना मानसिक चिंता, काळजी, अस्वस्थता, बेचैनी आणि चिडचिड इत्यादी राहील. या रवीमुळे नोकरी व्यवसायामध्ये प्रगती होणं, चांगली अर्थप्राप्ती होणं संभवतं. मात्र हा रवी आरोग्याच्या बाबतीत ह्या लोकांना त्रासदायक जाण्याची शक्यता राहील. काहींना या काळात घसा, गळा, मानेचे विकार तसेच फुफ्फुसाचे संसर्गजन्य विकार होण्याची शक्यता या काळात राहील. यासाठी या लोकांनी आरोग्याची विशेष काळजी घ्यावी, अन्यथा या लोकांचं आरोग्य बिघडण्याची शक्यता राहील. विशेषतः या लोकांना कोणते दिवस खराब जातील तर दिनांक एकवीस, बावीस, एकोणतीस, तीस जून व एक, नऊ, दहा जुलै हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं, कोणताही अविचारी निर्णय घेऊ नये आणि आरोग्याची काळजी घ्यावी. त्यानंतर मिथुन रास. मिथुन राशीतूनच होणारा रवीचं गोचर भ्रमण दिनांक पंधरा जून ते सोळा जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत या राशीच्या लोकांना थोडं प्रतिकूल आणि अनारोग्य देणारं जाईल. कारण गुरु व बुधाचं गोचरही या लोकांना प्रतिकूल सुरू असल्याने या लोकांची मानसिक अस्वस्थ या लोकांना मानसिक अस्वस्थता, बेचैनी, असमाधान या काळात राहील. काहींना आरोग्याच्या तक्रारी या काळात राहतील. बावीस जून नंतर मात्र या लोकांचा बराच त्रास कमी होणार आहे. तोपर्यंत या लोकांनी आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. काहींना या रवीमुळे साथीचे रोग, फुफ्फुसाचे विकार, हृदयविकार, रक्तदाब, मानेचे खांद्याचे दुखणे होणे इत्यादी आजार होण्याचे व यामध्ये वाढ होण्याची शक्यता राहील. तृतीयेश रवी लग्नस्थानी येत असल्याने भावंडांचे सहकार्य या काळात उत्तम मिळेल. मात्र काहींना दुःखद प्रवास, स्थलांतर, मानहानीचे प्रसंग इत्यादी या काळात संभवतात. रागावर व बोलण्यावर नियंत्रण ठेवावं लागेल. राहू केतूच्या आणि शनीचं गोचर ह्या लोकांना उत्तम असल्याने काहींना नवीन नोकरी मिळणे, नोकरीमध्ये प्रमोशन होणे, प्रगती होणं किंवा व्यवसायामध्ये भरभराट होणे या काळात संभवतं. काहींचे लांबचे प्रवास, परदेशगमन किंवा ट्रिप या काळात संभवते. कोणते दिवस या लोकांना जास्त खराब जातील तर पंधरा, सोळा, तेवीस, चोवीस जून व ए दोन, तीन, बारा, तेरा जुलै हे दिवस या लोकांना मानसिक अस्वस्थता, चिंता देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं, कोणताही निर्णय अविचारी घेऊ नये, आरोग्याची काळजी घ्यावी. त्यानंतर पुढची रास म्हणजे कर्क रास. कर्क राशीच्या बाराव्या स्थानातून होणारं रवीचं गोचर भ्रमण दिनांक पंधरा जून ते सोळा जुलै पंचवीसपर्यंत या राशीच्या लोकांना थोडं प्रतिकूल आणि आर्थिक नुकसान करणारं जाईल. विशेषतः एकोणतीस जूनपर्यंतचा काळ या लोकांना जास्त त्रासदायक जाईल. कुटुंबासाठी किंवा कुटुंबातील लोकांच्या आरोग्यावर किंवा औषधोपचारावर मोठे खर्च या काळात संभवतात. काहींना आर्थिक फटके बसणं, आर्थिक नुकसान होणं, कर्ज होणं संभवतं. अनपेक्षित खर्च या लोकांच्या आता वाढण्याची शक्यता राहील व त्यातून यांना मनस्ताप होणं संभवतो. शक्यतो प्रवास आणि खर्च या लोकांनी टाळावा.
काहींना शत्रुबाधा, कोर्ट कचेरी, दंड, शिक्षा इत्यादी होणं संभवतं. यासाठी या लोकांनी कायद्याचं पालन करून राहावं. काहींना आरोग्याच्या तक्रारी राहतील, विशेषतः ज्वरपीडा, डोकेदुखी, पोटदुखी, पित्ताचा त्रास, फुफ्फुसाचे विकार, साथीचे आजार इत्यादी होणं या लोकांना संभवतं. आरोग्य जपा. काहींना या काळामध्ये स्थलांतर, प्रवास होणं संभवतं. काहींना हाती घेतलेल्या कामामध्ये अपयश येणं, अनेक प्रकारच्या अडचणी अडथळे येणं, मानसिक त्रास होणं, शरीर कष्ट होणं, लोकांशी शत्रुत्व होणं, प्रापंचिक दगदग वाढणं इत्यादी संभवतं. शक्यतो या लोकांनी विचारपूर्वक कोणतंही काम करावं. काहींच्या नोकरी व्यवसायामध्ये या बाराव्या रवीमुळे अडचणी वाढण्याची शक्यता राहील, कटकणी वाढ कटकटी वाढतील. काहींना स्थलांतर किंवा मनाविरुद्ध बदली होणं संभवतं. कोणते दिवस या लोकांना खराब जातील तर या लोकांना विशेषतः दिनांक सतरा, अठरा, पंचवीस, सव्वीस जून व चार, पाच, सहा, चौदा, पंधरा जुलै हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं, कोणताही अविचारी निर्णय घेऊ नये आणि आरोग्याची काळजी घ्यावी. त्यानंतर पाचवी रास म्हणजे सिंह रास. सिंह राशीच्या लाभस्थानातून म्हणजे अकराव्या स्थानातून होणारं रवीचं गोचर भ्रमण दिनांक पंधरा जून ते सोळा जुलै पंचवीसपर्यंत या राशीच्या लोकांना अतिशय अनुकूल आणि आर्थिक लाभ करून देणार जाईल. बघा, सिंह राशीच्या लोकांना शनीची पनोती आहे, गुरुचं गोचर प्रतिकूल आहे, राहू केतूचं गोचर प्रतिकूल आहे, तरीही या लोकांना रवीचं गोचर चांगलं असल्यामुळं हा काळ चांगला जाणार आहे. गुरु आणि रवी दोन्हीही शुभग्रह लाभस्थानातून आहेत, त्यामुळं हे हा महिना ह्या लोकांना अनुकूल आणि आर्थिक लाभ करून देणारा राहील. यांच्या आरोग्यामध्ये आता सुधारणा होईल, आर्थिक स्थिती सुधारेल, काहींना मान सन्मान किंवा एखाद्या नवीन पदाची प्राप्ती होणं या काळात संभवतं. ह्या लोकांची मोठी इच्छापेक्षा या काळात पूर्ण होईल. वडिलांकडून व मित्रांकडून उत्तम सहकार्य आणि लाभ होतील. नोकरी व्यवसायामध्ये प्रगतिकारक व धनदायक स्थिती राहील. काहींना वाहन वास्तू यांचे लाभ होतील. थोडक्यात हा रवू रवी ह्या लोकांची एखादी मोठी इच्छापेक्षा या काळामध्ये पूर्ण करेल. मात्र असं असलं तरी अष्टमातील शनीचं गोचर म्हणजे शनीची पनोती व लग्नातील मंगळ केतूचं गोचर प्रतिकूल असल्याने कोणतेही खरेदी करताना किंवा कर्ज काढताना या लोकांनी विचार करावा. स्वभावामध्ये आक्रमकपणा, चिडचिडपणा, तापटपणा वाढण्याची शक्यता राहील. शक्यतो विचारपूर्वक बोलावं आणि कृती करावी, अन्यथा त्याचा भविष्यात त्रास होणं संभवतो. लोकांशी वाद टाळावेत. बावीस जून नंतर काहींना मानसिक अस्वस्थता, दुःख, असमाधान, बेचैनी इत्यादी राहील. त्यानंतर खर्चाचं प्रमाण वाढण्याची शक्यता राहील. या लोकांना विशेषतः कोणते दिवस खराब जातील तर दिनांक एकोणीस, वीस, सत्तावीस, अठ्ठावीस जून व सात आठ जुलै हे दिवस या लोकांना मानसिक अस्वस्थता, चिंता देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं, कोणताही अविचारी निर्णय घेऊ नये आणि आरोग्याची काळजी घ्यावी.
त्यानंतर सिंह रा कन्या रास, पुढची रास आहे ती कन्या रास. कन्या राशीच्या दशम स्थानातून होणारं रवीचं गोचर भ्रमण दिनांक पंधरा जून ते सोळा जुलै पंचवीसपर्यंत या राशीच्या लोकांना अनुकूल जाणार आहे. या लोकांना इतर ग्रहगोचरी उत्तम असल्याने ह्या लोकांची आता प्रगती होईल. मात्र राशीच्या बाराव्या स्थानातून सुरू असलेले मंगळ केतूचे गोचर काहीसे त्रासदायक आणि मनस्ताप देणारे जाईल. त्यामुळे खर्च करताना किंवा कर्ज काढताना ह्या लोकांनी विचार करावा. शक्यतो प्रवास टाळावेत, अन्यथा प्रवासात अपघात होणे, नुकसान होणे, त्रास होणे संभवतं. भावंडाकडून त्रास होणं या काळात संभवतं. वाद भावंडांशी होतील ते शक्यतो टाळावेत. मात्र दशमातील रवीमुळे काही लोकांची आता मोठी कार्यसिद्धी होणार आहे. आर्थिक स्थिती सुद्धा आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होईल. काहींना सामाजिक राजकीय जीवनामध्ये प्रतिष्ठा प्राप्त होईल. काहींना एखादं नवीन पद मिळणं किंवा नवीन नोकरी मिळणं किंवा स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांना या काळात अपेक्षित यश मिळणं या काळात संभवतं. काहींची सरकारी कामे आता मार्गी लागतील. नोकरीनिमित्त या लोकांना प्रवास होणं संभवतं. थोडक्यात हा रवी मागील काळात झालेल्या त्रासातून आता हा मुक्तता करणारा ठरणार आहे. ही कन्या राशीच्या लोकांना आनंदाची गोष्ट आहे. कोणते दिवस यांना विशेषतः खराब जातील तर दिनांक एकवीस, बावीस, एकोणतीस, तीस जून व एक, नऊ, दहा जुलै हे दिवस या लोकांना मानसिक अस्वस्थता, चिंता निर्माण करणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं, कोणताही अविचारी निर्णय घेऊ नये. आत्तापर्यंत आपण पहिल्या भागामध्ये मेष ते कन्या ह्या सहा राशीच्या लोकांना हे रवीचं गोचर की हा महिना कसा झाले पाहिले. ज्या राशीच्या लोकांना हे रवीचं गोचर प्रतिकूल किंवा त्रासदायक आहे ह्या लोकांना मी उपाय सांगणार आहे. हे उपाय जर त्या लोकांनी केलं केले त्यांना नक्कीच चांगला फायदा होईल. पहिला उपाय लक्षात घ्या की रोज तुम्ही गायत्री मंत्राचा जप रोज अकरा वेळा मनातल्या मनात करा. त्यानंतर रवीचा एक मंत्र आहे, जपाकुसुम संकाशम काश्यपेयम महद्दुतीम तमो अरिम सर्व पापघ्नम प्रणवतो अस्मिम दिवाकरम, या मंत्राचा रोज एक माळ जप करा. त्यानंतर एक छोटा मंत्र आहे, ज्यांना मोठा मंत्र म्हणणं शक्य नाही त्यांनी हा एक छोटा मंत्र म्हणायचा, तो म्हणता तर ओम ह्रीम ह्रीम सूर्याय नमः किंवा ओम घृणीही सूर्याय नमः या मंत्राचा रोज एक माळ जप करा. नंतर रोज सकाळी उठल्यानंतर सूर्याला अर्घ द्या, सूर्यनमस्कार घाला. ह्या सगळ्या गोष्टी जर केल्या तर तुम्हाला नक्कीच हे रवीचं गोचर चांगलं जाईल. मला वाटते हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल. एक निवेदन करतो, ज्या लोकांनी अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात मुख्य म्हणजे हा व्हिडिओ आपले नातेवाईक, मित्र, आप्तेष्ट यांना शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर ज्या लोकांना माझ्याकडून ऑनलाईन मार्गदर्शन किंवा कन्सल्टिंग हवी असेल, मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्हाला व्हॉट्सअप करा, मी नक्कीच तुम्हाला ऑनलाईन मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेन. यानंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये हेच मिथुन राशीतील रवीचं गोचर एक तूळ ते मीन या सहा राशींना कसं जाईल ते आपण पाहणार आहे. तोही व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.